साबलखेड ते आष्टी या रस्त्याचं गेल्या दीड वर्षापासून काम सुरू आहे, परंतु अद्याप हे काम झालेलं नाही. त्याचबरोबर कडा शहरातील पुलाचं काम सुरू असल्याने एका बाजूला वाहतुकीला येण्या जाण्यासाठी भराव टाकण्यात आला होता. सर्व सामाजिक संघटनेने, विविध पक्षांनी संबंधित अधिकाऱ्यांना या रस्त्याविषयी निवेदन दिले, रस्ता रोको आंदोलनही केली, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी याची कुठलीही दखल घेतलेली नाही आणि जे न व्हायचं तेच झालं. अचानक रात्रीचा पाऊस आला आणि या पावसामुळे जो वाहतुकीला ये ना ये जाण्यासाठी जो भराव टाकला होता तो वाहून गेला. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तरी या हा रस्ता लवकरात लवकर सुरू करावा, नसता येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल.